ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
रोहिणी खडसे यांना सुनावले ज्योती वाघमारे यांनी खडेबोल, घेतला थेट कडक समाचार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी थेटपणे उत्तर दिले असून रोहिणी खडसे यांचा खडाबोल सुनावत थेट समाचार घेतलेला आहे. पहा नेमकं काय म्हणले ज्योती वाघमारे.
ताई, रोहिणी खडसेंनी एकनाथ खडसेंना असं म्हटलंय की त्यांनी विमानं काही घरून नाही पाठवली, जनतेच्या पैशातून पाठवली.
खरं तर मला या ठिकाणी ना रोहिणीताई खडसेंच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. रोहिणीताई, अहो आपला अनुभव किती, आपला आवाका किती आणि तुम्ही बोलताय किती. एकनाथ खडसे साहेबांची सुकन्या या एकाच पुण्याईवरती तुम्ही राजकारणात तग धरून आहात. आणि आठवतंय का आपल्याला की माननीय एकनाथजी खडसे साहेबांनी सुद्धा ओपनली सांगितलं होतं की जर एकनाथ शिंदे साहेबांचं विमान वेळेत जर पोचलं नसतं तर माझं विमान कधीच स्वर्गात उडालं असतं, अशी कबुली आणि कृतज्ञता माननीय एकनाथ खडसे साहेबांनी सुद्धा व्यक्त केली. मग रोहिणीताई, आपल्या वडिलांचे प्राण वाचवण्यासाठी जे एकनाथ शिंदे साहेब एअर ॲम्ब्युलन्स पाठवतात त्यांना अशा पद्धतीनं बोलणं हे तुमच्या संस्कारात बसतं का? अहो फक्त बापाच्या पुण्याईवरती आयत्या पिठेवर रेगोट्या ओढण्या इतकं राजकारण करणं आणि लोकांची सेवा करणं सोपं नसतं. आणि एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःच्या खर्चातनं 4 विमानं पाठवली. रोहिणीताई, थोडा अभ्यास तुमचा कमी पडतोय तर थोडा होमवर्क करून बोलत चला, अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
माजी मंत्री एकनाथ खडसे यांच्या कन्या रोहिणी खडसे यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली होती. याच टीकेला आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी थेटपणे उत्तर दिलं असून रोहिणी खडसे यांना खडेबोल सुनावत त्यांचा थेट समाचार घेतलेला आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.